मला सांगतो, जा हिंदुस्थानामध्ये महागाई प्रचंड वाढलेली होती, जनतेमध्ये असंतोष होता आणि एकाच घराण्याचं राज्य या देशामध्ये चालू असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नसेल की इंदिराजी जरी पंतप्रधान असल्या तरी खरोखर जे राज्य कर करत होते, जो पंतप्रधान होता तर ते संजय गांधी होते. आणि या पिरियडमध्ये संजय गांधीचा एवढा अतोनात नंगानाच सुरू होता. तुगलक गेट असेल, म्हणजे लोकांच्या काही विचार न करताना, तसंच नसबंदीची प्रक्रिया असेल, कोणालाही उचलायचा कोटा दिला होता त्यांनी की या सरपंचाने एवढे नसबंदीचे पेशंट करायला पाहिजे. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना याच्या बाबतीमध्ये गुजरातमध्ये नवनिर्माणचं आंदोलन सुरू झालं. चिमणभाई पटेल होते त्यावेळेस तिथे मुख्यमंत्री, त्यांच्या विरुद्ध गुजरातमध्ये झालं आणि तसंच आंदोलन बिहारमध्ये झालं. या दोघं राज्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन एवढं टोकाला गेलं की त्या आंदोलनामुळे सर्व विद्यार्थी इतकं पसरलं ते लोन. आम्ही त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत होतो. जिल्ह्यातल्या jamner तालुक्यातल्या jamner कॉलेजचे सर्व विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना काय झालं की सर्वांना विचार पडला. मग अटलजी असेल, जॉर्ज फर्नांडिस असेल, जयप्रकाश नारायण असेल, सर्व आपले जे मोठे नेते होते यांनी असं केलं की तिच्यामध्ये की आपण सर्व विरोधकांनी एकत्र व्हावं आणि एकत्र झाल्यानंतर आपण या याबाबत आवाज उठवावा, आवाज बुलंद करावा. कारण तेव्हा असं होतं की एकाहत्तरचं नुकतंच एवढी humping majority thumping majority Indira गांधीला मिळालेली होती. त्यामुळे ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट ॲब्सोल्युटली, त्याप्रमाणे ती जास्त पॉवर मिळाल्यामुळे तेवढ्या जास्त जोरामध्ये त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर सर्व काम करत होते, अन्याय करत होते. आणि म्हणून पंचवीस जून रोजी रामलीला मैदान दिल्ली या ठिकाणी सर्वपक्षीय एक सभा घेण्यात आली आणि ती एवढी प्रचंड सभा होती. आणि ती सभा झाल्यानंतर त्यांचे म्हणजे संजय गांधींनी इंदिरा गांधीला फोर्स केला की आता आपलं काही खरं नाही आहे, एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे, लो देश आपल्या विरोधात गेलेला आहे आणि म्हणून याच्याकरता काय करायचं असेल तर संविधानामध्ये आणीबाणीची सोय केलेली आहे. परंतु ती सोय कशी केलेली आहे, एक आहे की एक्सटर्नल इमर्जन्सी आणि एक इंटरनल इमर्जन्सी. एक्सटर्नल म्हणजे बाह्य खतरा जर झाला आपल्यावर, समजा युद्ध झालं तर त्या टायमाला ती इमर्जन्सी लाव लावता येते. त्यानंतर अंतर्गत जर बंडाळी झाली तर ती इमर्जन्सी लावता येते. त्याच्या आधीचं वातावरण आता गोविंद शेटनी सांगितलं, अलाहाबाद हायकोर्टामध्ये आपले राजनारायण जे होते समाजवादी पार्टीचे, ते रायबरेलीला इंदिराजींच्या विरुद्ध उभे होते.
आणि ते उभे असताना त्यांनी हायकोर्टामध्ये अलाहाबाद हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं की यांनी भ्रष्टाचार वापर केलेला आहे वा आणि सत्तेचा दुरुपयोग करून ही निवडणूक जिंकलेली आहे. त्यामध्ये इतर बरेच कारणं होते की त्यांनी सगळे उत्तर प्रदेश सरकारला स्टेज बनवण्यासाठी, मैदानासाठी, निवडणुकीसाठी वापर केला. परंतु त्याच्यामध्ये दहा बारा कारणं होते, पण त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं कारण जे होतं ते आपणही लक्षात ठेवायला पाहिजे की पी एम ओ कार्यालयामधले जे सचिव होते यशपाल कपूर म्हणून, त्या यशपाल कपूर यांना त्यांनी उमेदवार प्रतिनिधी केला होता. आणि तो महत्त्वाचा मुद्दा कोर्टाने गृहीत धरला की एक पी एम ओ ऑफिसमधला अधिकारी तुमचा उमेदवार प्रतिनिधी झालेला आहे, त्यामुळे ही गोष्ट, आणि त्यामुळे त्या अलाहाबाद हायकोर्टाने सरळ निकाल दिला की बा सहा वर्ष इंदिराजींना उभं राहता येणार नाही, त्यांची जी खासदारकी आहे त्या खासदारकीचं त्यांना वोटिंग करता येणार नाही. ते धावपळ करत सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टानेही त्यांना स्टे दिला नाही आणि त्यामुळे ते गांगरले. आणि रात्री बारा वाजेला आपले त्या टायमाला राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडे गेले आणि त्याच वेळेस जाहीर केली. म्हणजे हे इतकी विचित्र आहे. तर खरं पाहिलं तर आणीबाणी जाहीर करायचं असेल तर कॅबिनेटची मीटिंग घ्यावी लागते सर्वांचा, पण तसं न करताना उलट प्रक्रिया केली आणि सकाळी सहा वाजेला त्यांनी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्याबरोबर आणीबाणी रात्री घोषणा केली आहे. त्यानंतर लगेच त्यांनी काय केलं की सकाळी सहा वाजेच्या आत सर्व जे आपले राजकीय नेते होते त्या सर्व राजकीय नेत्यांना दाबून टाकलं, तुरुंगामध्ये टाकलं. त्यानंतर सर्वात हिंदुस्थानामध्ये महागाई प्रचंड वाढलेली होती, जनतेमध्ये असंतोष होता आणि एकाच घराण्याचं राज्य या देशामध्ये चालू असल्यामुळे, आणि त्यातल्या त्यात आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नसेल की इंदिराजी जरी पंतप्रधान असल्या तरी खरोखर जे राज्य कर करत होते, जो पंतप्रधान होता तर ते संजय गांधी होते. आणि या पिरियडमध्ये संजय गांधीचा एवढा अतोनात नंगानाच सुरू होता. तुगलक गेट असेल, म्हणजे लोकांच्या काही विचार न करताना, तसंच नसबंदीची प्रक्रिया असेल, कोणालाही उचलायचा कोटा दिला होता त्यांनी की या सरपंचाने एवढे नसबंदीचे पेशंट करायला पाहिजे. अशा प्रकारे आंदोलन चालू असताना याच्या बाबतीमध्ये गुजरातमध्ये नवनिर्माणचं आंदोलन सुरू झालं. चिमणभाई पटेल होते त्यावेळेस तिथे मुख्यमंत्री, त्यांच्या विरुद्ध गुजरातमध्ये झालं आणि तसंच आंदोलन बिहारमध्ये झालं. या दोघं राज्यांमध्ये आंदोलन सुरू झालं आणि ते आंदोलन एवढं टोकाला गेलं की त्या आंदोलनामुळे सर्व विद्यार्थी इतकं पसरलं ते लोन. आम्ही त्यावेळेस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत होतो. जिल्ह्यातल्या jamner तालुक्यातल्या jamner कॉलेजचे सर्व विद्यार्थी त्या आंदोलनामध्ये सहभागी होते.
अशा प्रकारे आंदोलन चालू असताना काय झालं की सर्वांना विचार पडला. मग अटलजी असतील, जॉर्ज फर्नांडिस असतील, जयप्रकाश नारायण असतील, सर्व आपले जे मोठे नेते होते यांनी असं केलं की त्याच्यामध्ये की आपण सर्व विरोधकांनी एकत्र व्हावं आणि एकत्र झाल्यानंतर आपण या याबाबत आवाज उठवावा, आवाज बुलंद करावा. कारण तेव्हा असं होतं की एकाहत्तरचं नुकतंच एवढी हम्पिंग मेजॉरिटी, थम्पिंग मेजॉरिटी इंदिरा गांधीला मिळालेली होती. त्यामुळे ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट ॲब्सोल्युटली, त्याप्रमाणे ती जास्त पॉवर मिळाल्यामुळे तेवढ्या जास्त जोरामध्ये त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटर सर्व काम करत होते, अन्याय करत होते. आणि म्हणून पंचवीस जून रोजी रामलीला मैदान दिल्ली या ठिकाणी सर्वपक्षीय एक सभा घेण्यात आली आणि ती एवढी प्रचंड सभा होती. आणि ती सभा झाल्यानंतर त्यांचे म्हणजे संजय गांधींनी इंदिरा गांधीला फोर्स केला की आता आपलं काही खरं नाही आहे, एवढी सगळी पब्लिक जमलेली आहे, लो देश आपल्या विरोधात गेलेला आहे आणि म्हणून याच्याकरता काय करायचं असेल तर संविधानामध्ये आणीबाणीची सोय केलेली आहे. परंतु ती सोय कशी केलेली आहे, एक आहे की एक्सटर्नल इमर्जन्सी आणि एक इंटरनल इमर्जन्सी. एक्सटर्नल म्हणजे बाह्य खतरा जर झाला आपल्यावर, समजा युद्ध झालं तर त्या टायमाला ती इमर्जन्सी लावा लावता येते. त्यानंतर अंतर्गत जर बंडाळी झाली तर ती इमर्जन्सी लावता येते. त्याच्या आधीचं वातावरण आता गोविंद शेटनी सांगितलं, अलाहाबाद हायकोर्टामध्ये आपले राजनारायण जे होते समाजवादी पार्टीचे, ते रायबरेलीला इंदिराजींच्या विरुद्ध उभे होते आणि ते उभे असताना त्यांनी हायकोर्टामध्ये अलाहाबाद हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं की यांनी भ्रष्टाचार वापर केलेला आहे वा आणि सत्तेचा दुरुपयोग करून ही निवडणूक जिंकलेली आहे. त्यामध्ये इतर बरेच कारण होते की त्यांनी सगळे उत्तर प्रदेश सरकारला स्टेज बनवण्यासाठी, मैदानासाठी, निवडणुकीसाठी वापर केला. परंतु त्याच्यामध्ये दहा बारा कारणं होते, पण त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं कारण जे होतं ते आपणही लक्षात ठेवायला पाहिजे की पी एम ओ कार्यालयामधले जे सचिव होते यशपाल कपूर म्हणून, त्या यशपाल कपूर यांना त्यांनी उमेदवार प्रतिनिधी केला होता. आणि तो महत्वाचा मुद्दा कोर्टाने गृहीत धरला की एक पी एम ओ ऑफिसमधला अधिकारी तुमचा उमेदवार प्रतिनिधी झालेला आहे, त्यामुळे ही गोष्ट, आणि त्यामुळे त्या अलाहाबाद हायकोर्टाने सरळ निकाल दिला की बा सहा वर्ष इंदिराजींना उभं राहता येणार नाही, त्यांची जी खासदारकी आहे त्या खासदारकीचं त्यांना वोटिंग करता येणार नाही. ते धावपळ करत सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टानेही त्यांना स्टे दिला नाही आणि त्यामुळे ते गांगरले. आणि रात्री बारा वाजेला आपले त्या टायमाला राष्ट्रपती होते फखरुद्दीन अली अहमद यांच्याकडे गेले आणि त्याच वेळेस जाहीर केली. म्हणजे हे इतकी विचित्र आहे. तर खरं पाहिलं तर आणीबाणी जाहीर करायचं असेल तर कॅबिनेटची मीटिंग घ्यावी लागते सर्वांचा, पण तसं न करताना उलट प्रक्रिया केली आणि सकाळी सहा वाजेला त्यांनी कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्याबरोबर आणीबाणी रात्री दाख घोषणा केली आहे. त्यानंतर लगेच त्यांनी काय केलं की सकाळी सहा वाजेच्या आत सर्व जे आपले राजकीय नेते होते त्या सर्व राजकीय नेत्यांना दाबून टाकलं, तुरुंगामध्ये टाकलं. त्यानंतर सर्वात
जनता पार्टीच्या मार्फत हा काळा दिवस म्हणून साजरा केला जातोय. त्यामागचं कारणही तसंच आहे. आपल्याला माहीत असेल की उद्या पंचवीस जूनला या आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण होत आहे आणि अलाहाबाद कोर्टात इंदिराजींच्या विरोधात निकाल लागला, त्यांची खासदारकी गेली आणि खासदारकी गेल्यामुळे आपले सरकार अबाधित राहणार नाही हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे कायद्याचा दुरुपयोग करून, संविधानाची पायमल्ली करून, जे काँग्रेस आज मोठ्या इच्छाने सांगतं की संविधानाचा बदल मोदीजी करतील, त्या काँग्रेसने सगळ्यात जास्त संविधानाचा दुरुपयोग केलेला आहे. इंदिराजींची काळापासून जशी परंपरा काँग्रेसची राहिलेली आहे आणि मग त्यांनी संविधानाची पायमल्ली करून या देशाला आणीबाणी लादली. आणीबाणी लादल्यामुळे जे काही विरोधातले विरोध विरोधी पक्ष नेते होते त्या सगळ्या पक्षनेत्या विरोधी पक्षनेत्यांना त्यांनी तुरुंगात टाकलं. त्यात आपले लालकृष्ण अडवाणी असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, सगळेच नेते त्यांनी तुरुंगात टाकले. अनेक कार्यकर्ते, मग आपल्या jalgaon जिल्ह्यातलेही जवळपास दोनशे कार्यकर्त्यांना त्यावेळेस काही सत्याग्रही होते, काही मिसाबंधू होते, त्यांनाही टाकलं. आपल्या jamner तालुक्यामध्ये गोविंद शेठ अग्रवाल असतील, उत्तमदादा थोरात असतील, प्रकाश शेठ झंवर असतील, त्यानंतर दिगंबर बारी असतील, अनेक कार्यकर्ते, हरिभाऊ बारी असतील, अनेक कार्यकर्त्यांना त्यावेळेस तुरुंगात टाकलं गेलं. खऱ्या अर्थानं विरोधकांचाही त्यांनी गळा दाबला. ज्याला आपण समाजाचा आधारस्तंभ म्हणतो, लोकशाहीचा मुख्य स्तंभ ज्याला आपण मानतो, त्या पत्रकारितेवर देखील त्यांनी सेन्सॉर आणलं, त्यांची गळचेपी केली. प्रिंट मीडिया असल्यामुळे रातोरात त्यांनी सगळ्या प्रिंटचे वीज कनेक्शन कट केले, जेणेकरून समाजात खरी माहिती जाणार नाही. आणि अनेक जे पत्रकार जे सरकारच्या विरोधात लिहायचे, जी वस्तुस्थिती मांडायचे, त्यांना देखील तुरुंगात टाकलं गेलं. म्हणजे हजारो लाखोच्या संख्येत त्यावेळेस लोकांना त्यांनी तुरुंगात टाकलं. कुणालाही काही सरकारच्या विरोधात बोलण्याचीही म्हणजे मुभा नव्हती, बंदी होती. असा तो काळा दिवस त्या दिवसापासून सुरू झाला आणि न्यायव्यवस्थेवर दबाव टाकला गेला. न्यायव्यवस्था न्यायालय न्यायालयीन प्रक्रियेत पी एम ओ ऑफिस येतं, ते त्यांनी काढून घेतलं. संविधानाच्या अनेक बदल त्यावेळेस इंदिरा गांधीजींच्या माध्यमातून केलं. तर खरं तर आणीबाणी लावण्याच्या अगोदर कॅबिनेट केली पाहिजे, कॅबिनेट तो निर्णय घेतला पाहिजे, परंतु कुठली कॅबिनेट न करता दोन चार पाच त्यांच्या मर्जीतले मंत्री सोबत घेऊन त्यांनी आणीबाणी लादण्याचा प्रस्ताव दिला आणि आणीबाणी लाव लादून घेतली. अशा पद्धतीने सगळ्या स्तरावर तो त्यांनी गदा आणला आणि अनेक जनतेत आक्रोश निर्माण झाला. आणि त्याचा निष्कर्ष काय, तर हा काळा दिवस आपल्याला या जनतेला कधीच विसरता येणार नाही. असे त्यानंतर कोणी त्या पद्धतीने जाता येणार आणि त्याच्या दुरुस्त्या केल्या. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आज संविधानाचा सन्मान होतोय, तो सन्मान काँग्रेसला कधी राखता आला नाही. त्यामुळे या आणीबाणीचा निषेध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून करतो.
नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि आरोप केले गंभीर की बुवा आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहे, म्हणजे न्यायप्रणाली असेल किंवा पोलीस प्रणाली असेल याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहे.
असं तर काही आमच्या ऐकण्यात नाही, कोणावर केले असतील असे खोटे गुन्हे तर.
त्यांच्या काही नेत्यांवर केले आहेत, म्हणजे दोन तीन महत्वाचे नेते, शहराध्यक्ष.
खरं तर खरं तर महत्त्वाचा विषय असा आहे की सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की संविधानावर चालणारा राज्य आहे, न्याय प्रक्रिया इथे आहे. जे आपण पाहिलं असेल की ज्यावेळेस इथलं सरकार गेलं आणि गिरीश त्यांनी काय काय केलं आपण विधानसभेत सगळ्या महाराष्ट्राने पाहिलंय. भाऊंवर कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने मोका लावण्याच्या प्रक्रिया शिजली, काय शिजली, ती परंपरा काँग्रेसची आहे, राष्ट्रवादीची आहे, भाजपाची नाही.